नमस्कार, तर पुन्हा एकदा माझ्या नवीन रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर काय आता मी दिवाळीचा फराळ चालू केलं आहे बनवायला, तुम्हाला मी सांगितलं तसं. आता माझा पहिला फराळ आता झाला चकली, तो व्हिडिओ मी शेअर केला आहे. आता माझा दुसरा फराळ आहे तो आहे करंजीचा सारण, म्हणजे करंजीमध्ये सारणच खूप महत्त्वाचं आहे. तर चला आता मी एकदम स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी सारणाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार. तर चला आता वेळ नाही घालवत आपण रेसिपीकडे वळूया. तर गाईज, आता तुम्हाला जसं मी व्हिडिओमध्ये सांगितलं की मी करंजीसाठी सारण बनवायला घेतलं आहे. तर आता मी 1 किलोच्या करंजा करणार आहे. तर त्यासाठी आता मी 1 किलो रवा घेतला आहे. हा बघा, एकदम म्हणजे बारीक रवा घेतला आहे. आणि ह्या वेलची कुटून घेतली खलबत्त्यामध्ये. I think म्हणजे 8 ते 10 ते 15 वेलची घेतल्या होत्या, त्या कुटून घेतल्यात. आणि हा काजू बदामचा बारीक करून घेतला मिक्सरला. असं बारीक पूर्ण नाही करायचं. काय काय जण काय करतात, सुरीने कट करून घेतात तुकडे. त्याने काय होतं, जेव्हा आपण करंजी बनवतो तेव्हा ती करंजी फुटली जाते, म्हणजे फुटण्याची शक्यता जास्त असते. मग त्याच्यापेक्षा तुम्ही असं मिक्सरला बारीक करून, जास्तही बारीक नाही करायचं आहे, एकदम जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते एकदम असं बघा जाडसर असं बारीक करायचं आहे. आणि हे मनुके घेतले, मनुके तुमच्या मनावर टाका किंवा नका टाकू. आणि हे पण ऑप्शन आहे. आता गावी कसं जर लोकं करंज्या बनवायचं म्हटलं तर रवा खोबऱ्याचं म्हणजे खोबरा किसून घेतात आणि हे वेलची फक्त एवढंच टाकतात, कारण की काजू बदाम तर महाग आहे, तुम्हाला माहिती आहे. गावी काय एवढं म्हणजे लोकं एवढं नाहीच टाकत शक्यतो. तर पण जसं ज्याला जमेल तसं तुम्ही टाकू शकता. तुम्ही हेही स्किप करू शकता किंवा हेही स्किप करू शकता. हे तर आपल्याला लागेलच. आणि 2 वाट्या मोठ्या मी किसून घेतल्यात. याचं असं काय प्रमाण नाही आहे. आता आपण 1 किलो जर रवा घेतला आहे तर त्या म्हणजे आपण कमीत कमी अंदाज लावू शकतो की बाबा त्याला आपण खोबरं किती घेऊ शकतो असं. आता मी 2 मोठ्या वाट्या किसून घेतल्या हे बघा. आणि हे तूप घेतलं आहे, तर तुम्ही तुपाच्या ऐवजी डालडाही वापरू शकता. तर आता मी कढई ठेवली आहे, तर मी गॅस पेटवते. एकदम म्हणजे तुम्ही हे एवढं सगळं प्रमाणात वापरलं तर एकदम सारण एकदम टेस्टी होईल आणि खूप छान. पण शक्यतो तुम्ही रवा तुपातच म्हणजे तूप का जास्त वापरत, तुपाचं एका प्रमाण आहे 1 ते 2 चमचे फक्त आपण तो जेव्हा आपण गरम करू तेव्हाच फक्त तो वापरायचा आहे. आणि जास्त भाजायचा नाही आहे, एकदम मध्यम आचेवर आणि एकदम मीडियममध्ये. तर आपण रवा सगळा टाकून देऊ. हा 1 किलो रवा आहे, मी माप घेऊनच टाकलं आहे. कमी गॅसवरच आपल्याला तो भाजायचा आहे. आणि खोबरंही आपल्याला जास्त भाजायचं नाही आहे की ज्याचे पूर्ण त्याचा असा गोल्डन कलर येईल असं अजिबात नाही भाजायचं आहे. माझ्याकडे कढई मोठी नाही आहे म्हणून मी याच्यात घेतलं आहे, किंवा तुमच्याकडे एखादा पातेलं असेल मोठं तुम्ही त्यातही घ्या.
म्हणजे असं समजा की आपण रव्याचा थोडा किंचित काहीतरी कलर चेंज करायचा आहे, जास्त नाही. आणि पाण्याचा वापर तर अजिबात करायचा नाही आहे, त्यात काही विषय म्हणजे सारणामध्ये पाण्याचा वापर होतच नाही, पण मी सांगते तुम्हाला. गॅस थोडा फुल करते. आपण थोडा किंचित त्याचा थोडा कलर चेंज होऊन देऊ आणि मग तूप टाकू त्याच्यामध्ये. तर गाईज हे बघा, किंचित काहीतरी त्याचा कलर चेंज होत चालला आहे, किंचित, जास्त नाही. तर आता आपण हे तूप टाकू याच्यामध्ये, फक्त भाजण्यापुरतं टाकायचं आहे, असं याचं काही बाबा असं काही वाटीचं प्रमाण नाही याचं. तुपात आपण चांगलं मिक्स करून घेऊ. तर गाईज हे बघा, आपला रवा एकसारखा भाजला गेला आहे, कलर पूर्णच चेंज झाला जसं तुम्हाला मी बोलले, एकदम असा पूर्ण एकदम लागू पण द्यायचा नाही खाली. कढई छोटी पडल्यामुळे थोडा रवा साईडने सांडतोय मिक्स करताना, पण काही हरकत नाही. आपला रवा भाजून झाला आहे. तर आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. गॅस आपण कमी करायचा आहे, ते काढून घेऊ. हा बघू शकता एकसारखा भाजला आहे. आता आपल्याला भाजायचं आहे खोबरं, गरम आहे. आता याला आपण असंच 2 मिनटं साईडला ठेवू आणि खोबरं भाजून घेऊ. तुम्हाला खोबरं मी सांगितलं आहे की एकदम नॉर्मल, म्हणजे फक्त असं समजा की नुसतं खोबरं गरम करायचं आहे आपल्याला, बस एवढंच. थोडं गॅस फुल करू.
किती भारी ग, किती मस्त दिसतंय.
आता तुम्हाला एक गोष्ट मी सांगायची राहिली, इथं हे आपल्याला खसखस घ्यायची, ती नॉर्मली भाजायची, जास्त नाही. 10 रुपयाची आणली होती, गॅस कमीच आहे, ती लगेच भाजली जाते, त्याच्यामुळे मी नंतरून टाकली. आता आपण हे मिक्स करून घेऊ. आणि आपलं खोबरं पण भाजलं गेलं, बघू शकता पूर्ण कलर चेंज झाला आहे. मी तुम्हाला मागाशी बोलले की पूर्ण जाळायचं नाही. गॅस बंद करते आता आणि हे आपण याच्यामध्ये काढून घ्यायचं. हे मिक्स करून घेऊ. आता त्याचबरोबर याच्यात टाकायचं आहे वेलची पूड. सांगितलं 10 ते 15 कळ्या घेतल्या होत्या. आणि हा काजू बदामचा बारीक करून घेतलेला भुगा आणि हे मनुके. हाताने मिक्स करूया आपण. आणि याच्यामध्ये अजून महत्त्वाची गोष्ट राहिली ती साखर. आता मी याच्यामध्ये म्हणजे काही लोक साखर टाकतात, काही लोकांना साखर आवडते, काही लोक पिठी साखर वापरतात, पण असं बाबा साखरेपेक्षा पिठी साखरच बेस्ट आहे. तर आपण 1 किलो रवा घेतला आहे, त्यामध्ये आपण अर्ध्याच्या थोडंवर म्हणजे गोडाचं जसं आपलं प्रमाण, जसं तुम्ही आता करंजी म्हणता तिथं गोड तर पाहिजेलच, तर आपण अर्ध्याच्या वर पिठी साखर वापरणार आहे. तर आता पिठी साखर मी तुम्हाला सांगितलं की 1 किलो रव्याला मी अर्ध्याच्या वर घेतली आहे. तर तुम्हाला जास्तच गोड पाहिजे तर तुम्ही जास्तही वापरू शकता, असं काही नाही आहे, आपल्या चवीनुसार. आणि जर समजा एवढं टाकून जर पण तुम्ही जर थोडं खाऊन बघितलं बाबा हा खूप कमी म्हणजे कमी वाटते थोडं गोड, तर तुम्ही पुन्हा टाकू शकता. गोडाचं असं काही नाही आहे, पण एवढंच की जर जास्त टाकलं तर जास्त गोड व्हायला नको. तर काहींच्या घरात लोकं म्हणजे कमी गोड खातात, जास्त गोड पण मग एक खाले का दुसरी नको वाटते, त्याच्यापेक्षा असं वाटतं की म्हणजे मध्यमच पाहिजे गोड असं.
माझ्याकडे मोठं भांडं नाही आहे मिक्स करायला, तर थाटामध्ये घेतलं आहे मी. इथं गोळे ते आपण फोडू, म्हणजे आपल्याला मिक्स करायला सोपं जाईल. शक्यतो लोक साखरच टाकतात. आणि हे सारणाचं कसं आहे, असं नाही का बाबा आता हे केलं आहे म्हणजे तर मग हे लगेचच संपवायचं. आता हे सगळ्यांनाच माहीत असते की बाबा सारण केलं तर हे बरेच दिवस आपण असं म्हणजे हवाबंद डब्यात आपण असंच ठेवू शकतो. जेव्हा वाटेल तेव्हा आपण त्याचा करंज्या बनवू शकतो. आता हे मला मिक्स केल्यावर सगळं समजेल की किती गोड झाले म्हणून. तर आपण हळूहळू मिक्स करून घेऊ, कारण की बाहेर सांडायला नको म्हणून. रेडी आहे 1 किलोचं सगळं तुम्हाला मी म्हणजे प्रमाणात सांगितलं. आणि प्रमाण फक्त आपल्याला पाहिजे की रव्याचं आणि पिठी साखरेचं, बाकीचं असं काही नाही. त्यात तुम्ही ज्या गोष्टी पाहिजे तुम्हाला स्किप करू शकता किंवा टाकू शकता. तर तुम्हाला ही सारणाची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा. सारणाची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.